आता बघा, आज 19 जून आहे.
हो.
तुमच्या भागात पण लागवड झाली असेल ना अकोल्यामध्ये?
नाही, आमच्या भागात सध्या जेमतेम लागवड चालू आहे.
लागवड चालू आहे.
हो.
यावर्षी कसं झालं, सुरुवातीला आपल्याला पाणी खूप सांगितलं आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी बियाणं घेतलं, महाग खत, म्हणजे जसं की आपण जर म्हटलं बुवा आपल्याला माहित असतं पहिले पाणी लेट येणार आहे तर आपण खत सुद्धा लेट झाले असते.
हो. हो.
तर याच्यामध्ये काय झालं बघा, स्पर्धा खूप झाली आणि खूप काही पाणी सांगितलं, पाणी नाही आलं किंवा पाणी काही भागामध्ये पडलं किंवा पडत नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांची लागवड सुद्धा झाली. आता याच्यामध्ये जिथं जिथं लागवड झालेली आहे, जसं की आपण बागायती क्षेत्रामध्ये कपाशी पिकाची लागवड बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली आहे. तर कपाशी या पिकामध्ये बघा, एका महिन्याचं जे नियोजन आहे, एका महिन्यामध्ये फक्त आपल्याला डवरणी करायची आहे.
हो. हो.
डवरणी व्यतिरिक्त आपल्याला काही करायचं नाही. सुरुवातीला बऱ्याच शेतकऱ्यांची मानसिकता असते की रेगाटीवर खत देणं किंवा मग कापूस 10-12 दिवसा असला खत देणं.
हो.
तर कपाशी या पिकामध्ये जर आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर महिनाभर फक्त आपल्याला डवरणी करायची आपल्या शेतामध्ये. आता या कंडिशन मध्ये सुद्धा अनेक शेतकरी मला फोन करायला की बुवा तणनाशक सांगा.
हो.
तणनाशकाची काय गरज आहे, कारण आपण 1 जून पासून आज 19 जून आहे, पाण्याचं काय अधिक नाही समजा.
बरोबर.
आणि एवढं पाणी कमी असून जर आपण आपल्या शेतामध्ये तणनाशक मारत असेल तर मग महत्वाचं आहे की आपण आपले जीवाणू खतम करून जे शेतात जे आहे ते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तणनाशक न मारता डवरणी करायची बैलाची. आता डवरणी करताना जर आपण पारंपरिक पद्धतीने केलं असेल तर प्रत्येक तासात डवरणी करायची. 4 बाय 6 बाय असेल तर मग 4च्या फट्यात जे 36 इंचाची पाच असते, 4च्या फट्यामध्ये एक मारायचं आणि 6च्या मध्ये 2 मारायचे. 5-7 असेल तर 5 मध्ये 1 आणि 7 मध्ये 2 मारायचं. तर आपल्याला झाडापासून 4 ते 5 इंच दूर डवरणी करायची आणि जर शक्य झालं तर आपण ते थोडं जे तास आहे 6 इंचाचं ते फक्त आपण निंदून घेऊ शकतो मजुरीच्या हाताने. आता बरेच लोक म्हणतात की आम्ही त्या तासामध्ये म्हणजे त्या कापसाच्या तासामध्ये तणनाशक मारतो आणि फट्टा आम्ही डवरणी करतो, हे चुकीचं आहे. जर तुम्हाला मारायचं असेल तणनाशक तर त्या फट्ट्यामध्ये मारा, तास जे कापसाचं आहे ते सोडून द्या निंदासाठी. कापसामध्ये तणनाशक कापसावर जमत नाही. आता बरेच जर मारत असतील समजा तर ते चुकीची पद्धत आहे, कारण त्यामध्ये जीवाणू हे कमी होत जातील. तर आता महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं की डवरणी करायची. पाण्याचा जर खंड असेल तर पटपाणी नाही द्यायचं, स्प्रिंकलरचं पाणी द्या. ड्रीपचं जर पाणी देत असाल तर संध्याकाळी सकाळी पाणी द्या. दिवसा जर लाईन राहत असेल, संध्याकाळी लाईन येत नसेल तर 1 किंवा 1.5 तासच पाणी द्या, जास्त पाणी देऊ नका. आता या परिस्थितीमध्ये काय होते, ज्या शेतकऱ्यांनी जिथं पाणी पडते तिथं जर कापूस लावला ना तर तिथले कापूस जळते, म्हणजे त्या बुडाची साल भाजते, ते झाड खालून लाल पडत जाते वर, आणि लाल पडल्यानंतर काय होते, 1-1.5 फुटापेक्षा अधिक वाढत नाही.
हो.
त्याच्यामुळे आपण शेतकऱ्यांना सांगतो की जिथं ड्रीपचं पाणी पडते तिथं सहसा कापूस लावू नका, मागे पुढे 3-4 इंच आपण लावू शकतो. आता याच्यामध्ये अजून महत्वाचा विषय कसा आहे की कपाशी या पिकाचं एका महिन्याचं जे नियोजन आहे याच्यामध्ये आपल्याला डवरणी करताना एकदम खोलवर नाही करायची. बरेच शेतकरी काय करते तर मग उभाट्या हान किंवा म्हणजे मोठा गोटा बांधून जर आपण याच्यामध्ये जर खोलवर डवरणी केली आणि पाऊस लय लय झाला तर वापसा येणार नाही आणि मग समोर बोंडसरचा प्रादुर्भाव वाढेल. तर कपाशी या पिकाचा आपला एका महिन्याचा जे अंदाज आहे, जे पाण्याचा अंदाज सांगितलं ना आपल्याला, तसं एका महिन्याचा जो अंदाज आहे किंवा हे परफेक्ट आहे, याच्यामध्ये म्हणजे पावसाळ्यासारखं नाही बुवा येईल ना असं होईल तसं नाही, त्याच्यामध्ये परफेक्ट आपल्याला नियोजन करायचं आहे.
हो.
एका महिन्यामध्ये पहिली पाळी आपल्याला कापूस निघाला तेव्हापासून 10 ते 15-20 दिवसादरम्यान द्यायची आहे. तणाचा प्रादुर्भाव नसेल तर 20-25 दिवसादरम्यान पहिली पाळी व्यवस्थापन आपण करू शकता. पहिले खत व्यवस्थापन आपल्याला बागायतीमध्ये जिथे एकदम भारी जमीन आहे त्या ठिकाणी आपल्याला 30 दिवसाला करायचं. बिवड आहे जसं की मिरचीचं आहे, हळदीचं आहे, गव्हाचं बिवड आहे, अशा ठिकाणी आपल्याला 30 ते 35 दिवसाला पहिले खत द्यायचं. एका एकरसाठी एक बॅग 10-26-26. याचं सगळी माहिती आपल्याला ऍपमध्ये स्टेप बाय स्टेप येईल, कारण वातावरणाच्या नुसार आपल्याला ते नियोजन बदलत राहते. जसं की मी तुम्हाला आता सांगितलं आणि 2 महिने पाऊसच नाही पडला तर मग ते चेंज.